हॉटेल माजघर. आम्ही पाट म्हापाण्याच्या इथे, म्हापाणे गाव आहे त्याच्या पुढे थोडं हॉटेल आईचं माजघर. या थाळी असो, मासे किंवा चिकन, फॅमिलीसोबत बेत करा झटकन. हे अतिशय अशी कॅचलाईन जे आहेत ना, या कॅचलाईन बघा किती छान लिहिलेल्या आहेत. ते पुन्हा ही थाळी मी कॅचलाईन वाचून दाखवतो. थाळी असो, मासे किंवा चिकन, फॅमिलीसोबत बेत करा झटकन. देवी श्रीदेवी शांतादुर्गा प्रसन्न असं लिहिलेलं आहे. चायनीज, पंजाबी, मालवणी आणि उत्कृष्ट पद्धतीचं शाकाहारी व मांसाहारी जेवण इथे मिळतं. आणि आतमध्ये गेल्यावरती हॉटेलमध्ये तुम्हाला खूप मजेशीर अशी ही कॅटलाईन ज्या आहेत त्या हॉटेलमध्ये अशा तिथे लावलेल्या आहेत. खरोखर खूप छान आहे. आम्ही ह्या हॉटेलमध्ये आज जेवतो आहे. मस्त जेवण आहे, छान. तुम्ही देखील या जेवणाचा माजघरमधील हॉटेल म्हापाणे, हॉटेल माजघर, हं, हॉटेल माजघर, हॉटेल आईचं माजघर असं या हॉटेलचं नाव आहे. त्या तिथे तुम्ही निश्चितच जेवणाचा आनंद घ्या. धन्यवाद.